भूमिका ते परत असं म्हणत आहे की आई ओबीसी असेल तर मुलांनाही द्या म्हणजे वडील आई ओबीसी असेल तरी पण मुलांना असं आहे की मनोज जनंगी पाटील यांच्या सूचना म्हणा मागण्या म्हणा ह्या दिवसेंदिवस एक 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 एकेक एक एक, एक, एक वाढतच जातात अगोदर त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातील जे आहेत निजामशाही मध्ये अडकलेले आमचे जे आहेत बांधव आहेत नहीं नहीं ते तपासा मग म्हणाले मराठवाड्यातील सर्व मराठा समाजांना द्या मग म्हणाले की महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांना द्या मग आता त्यांनी आणखीन एक नवीन हे काढलं आता ही परत मागणी मान्य करायची झाली तर मग शेड्यूल कास्टच्या याच्यामध्ये काय करायचं शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन त्याच्यात पण काय करायचं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईन दलित आणि आदिवासी यांचं सुद्धा रिझर्वेशन आहे मग तिथे काय कुठला क्रायटेरिया लावायचा ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत निर्माण होत आहेत जनांगीने ही जी मागणी केली आई ज्या जातीची आता खूप प्रॉब्लेम वाढून जातील म्हणजे असं ते मागणी जरी करत असते पण आरक्षणाच्या कोण याच्यामध्ये खूप समस्या निर्माण होतील अशा मागणी मी तुम्हाला सांगितलं की हाच प्रश्न उद्या शेड्युल कास्टच्या रिझर्वेशनमध्ये शेड्यूल ट्राईबच्या रिझर्वेशनमध्ये येईल मग काय करणार आपण ते जे आहे त्याचा अभ्यास करावा लागेल ना आणि ते त्या सगळ्यांना मान्य आहे का ते साधारणपणे जे आहे आपल्याकडे प्रथा आहे की वडिलांचं नाव लावण्याचे वडिलांची जात लावण्याची असं मला वाटतं नाही आमचं म्हणणं तेच आहे की अजून त्यांचा आकडा ऑथेंटिक काही बाहेर आलेला नाही परंतु ते तर स्वाभाविक आहे की जर एखाद्या ठिकाणी आता आपण इथे समजा दहा हो। लोक आहोत दहा लोकांना बसणार खुर्ची आणि जागा आहे तिथे आणखीन जर आणखीन वीस पंचवीस लोक आले तर चेंगरचेंगरी चिरकुणाचं काय जागा भेटणार तीच गोष्ट जे आहे आता जे काही सतरा टक्के आरक्षण तीनशे चौऱ्याहत्तर जाते ना शिल्लक आहे त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर कुणबी म्हणून बॅकडोर एंट्री मोठ्या प्रमाणावर झाली तर मूळ ओबीसी जे आहेत खरे ओबीसी किंवा खरे कुणबी पहिल्यापासून असलेले त्यांच्या वाट्याला काही येणार नाही त्याच्यामध्ये जे लहान लहान समाज आहेत त्यांच्याही वाट्याला काही येणार नाही बरं ते तिथे आल्यानंतर त्यांना राजकीय आरक्षणसुद्धा लागू होणार म्हणजे एकसुद्धा लहान समाज समाजाचा माणूस बेरड समाजाचा रामवंशी समाजाचा किंवा मा इवन माळीतेरी समाजाचा सरपंचसुद्धा होणार नाही जर हे सगळे जर असे जर त्या ओबीसीमध्ये जर आले तर म्हणजे राजकीय आरक्षण आपोआपच लागू होतं त्यांना ओबीसीमध्ये आल्यानंतर कोणी काय म्हणाले की त्यांना राजकीय आरक्षण नको पण ओबीसीत आल्यानंतर राजकीय आरक्षण लागू होतं पण जर मराठा समाजाला जर वेगळं आरक्षण दिलं तर मात्र ते शिक्षण नोकरीमध्ये ते लागू होईल ते राजकीय आरक्षणामधून ते लागू होणार नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या एक तर याच्यामध्ये फार गर्दी होईल कोणाला काय मिळणार नाही आणि दुसरं राजकीय आरक्षण तर सगळ्यांचं संपूनच जाईल असं आहे दे। दे। की आता सरकारनं म्हणजे शिंदेसाहेबांनी ते नेमलेलं आहे तर त्यांनी आता न्याय देण्याचं काम केलं पाहिजे आमच्या मनामध्ये तेच आहे की बाबा हे कसं काय एक, एक तर ज्या न्यायाधीशांनी जाणं हे कुठे असं उपोषण सोडायला हे पहिल्यांदाच पाहिलेलं आहे आणि आपण हे कदाचित पाहिलेलं आता तीस मंडळी जी आहे तिथे बसलेली आहे पण असं ते सांगत आहेत की आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भामधला ॲक्ट तयार करायचं आहे ठीक आहे करा त्याला आमचा विरोध नाही आहे मराठा समाजासाठी वेगळा आरक्षण देण्यासाठी वेगळा कायदा करण्यासाठी दोन वेळा तो केला आम्ही हातवरती केला मंजूर केला तू काही के टिकला नाही तिसर ना करा आणि तू जर कोणी करून देत आता बघू आमचं काय म्हणणं नाही आमच्याच पक्षातले कसे आला सर्वच पक्षातले किती लोक बोलतात किती लोकांनी एकतर्फी बाजू घेतली किंबहुना जे ओबीसी आहेत ते सुद्धा काय म्हणाले किंवा ज्यांच्या ज्यांची घरं बिरं जाळण्यात आली ते सुद्धा काय म्हणाले तो प्रश्न जसा तुम्हाला पडलेला तसं आमच्या सुद्धा पुढे तो प्रश्न आहेस मी असं काही म्हणालेलं नाही मी कुठे अहवाल आलेला एवढंच म्हणाल त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही मला काय माहिती आहे जर, जर आणि तर वर मी हॅपोथेटिकल प्रश्नांना विचार देत नाही दुसरीकडे धनगरांचा तो प्रश्न वेगळं